हाय, चला तर आज चालली मी मार्केटमध्ये. माझ्याकडे ना दोन शिलाई मशीन आहे. एका शिलाई मशीनला मोटर लावलेली आहे आणि दुसऱ्या शिलाई मशीनला मला मोटर घ्यायची आहे. त्यासाठी मी मार्केटमध्ये आले. दुकानामध्ये आल्यानंतर भरपूर वेगवेगळ्या मशीन्स बघितल्या. ही एक मला आवडली. मोटर छान चेक करून घेतली. त्यानंतर निघालो आम्ही घराकडे. मध्येच खूप छान असे ताजे ताजे टरबूज आणि खरबूज लागलेले होते. एक एक टरबूज आणि खरबूज घेऊन आम्ही आलो घरी. घरी आल्यानंतर लगेचच मोटर बाहेर काढली आणि हे सगळं साहित्य मोटर सोबतच देतात ते. आणि हे मोटरचं बिल आहे. मला बऱ्याच दिवसापासून दुसऱ्या मशीनसाठी मोटर घ्यायची होती. आज फायनली ती मी आणली आणि सोबतच मी काही अस्तर आणि फॉल पण घेऊन आले. फॉल, अस्तर, धागे हे सगळे खूप लागतच असतात. बाहेर गेले तर हे सगळं आणावंच लागत राहते मला. बाहेर खूप कडक ऊन आहे, खूप गरमी आहे. घरी आल्या आल्या लगेचच लगेचच थंड थंड सरबत बनवून पिलो. त्यानंतर लगेचच मिस्टरांनी मशीनला मोटर बसवून दिली. mini vlog तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका.